हां, बोला.
आता
Guruchya batmyanमध्ये मी तुमचं स्वागत करतो. मी आता आहे सातारच्या श्री कैलास स्मशानभूमी यामध्ये आणि या ठिकाणी जे पाण्याची पातळी वाढल्यानंतर जी अग्निकुंड आहे ती पाण्याखाली गेल्याचं आपल्याला माझ्या पाठीमागे चित्र दिसत आहे. आणि बालाजी चॅरिटेबल ट्रस्टचे अध्यक्ष माननीय राजेंद्र चोरगे साहेब ते देखील या ठिकाणी उपस्थित झालेले आहेत आणि नेहमीच साताऱ्याच्या या कैलास स्मशानभूमीचं व्यवस्थापन त्यांची संपूर्ण टीम करत असते. आत्ताच्या या परिस्थितीमध्ये नेमकं त्यांचं कसं नियोजन आहे या संदर्भात आपण त्यांच्याशी आता संवाद साधणार आहोत. नमस्ते चोरगे साहेब, काय सांगाल, कशा पद्धतीने आता मॅनेजमेंट आहे तुमचं?
या ठिकाणी खालच्या टप्प्यावर कैलास स्मशानभूमीच्या खालच्या टप्प्यावर 10 अग्निकुंड आहेत जिथं अंत्यसंस्कार केले जाते आणि वरच्या टप्प्यावर 8 अग्निकुंड आणि 2 गॅस दाहिनीचे स्पॉट आहेत.
हां हां हां,
तर ह्या स्पॉटवर आता खालचा टप्पा जो आहे तो पूर्ण पाण्याखाली गेला आहे, त्यामुळे 10 अग्निकुंड बंद झालेले आहेत.
होय, बरोबर,
आणि पावसाचं प्रमाण वाढल्यामुळं सातत्यानं वर धोम धरण एक आहे आणि कन्हेर धरण आहे, तर इथून पाणी सोडलं तर आणि कॅचमेंट एरिया जो असतो पाण्याचा, त्यामुळं नक्की पाणी वाढणार असं दिसतंय एकंदरीत वातावरण बघता.
हां हां, होय,
2005 साली, 2006 साली आणि 2012 साली संपूर्ण स्मशानभूमी ही पाण्याखाली गेली.
बरोबर
पण संपूर्ण स्मशानभूमी पाण्याखाली जाऊन सुद्धा कुठल्याही प्रकारे स्मशानभूमीला धक्का लागत नाही किंवा कुठलंही नुकसान, फक्त म्हणजे RCC नुकसान होत नाही, एवढं भक्कम काम आहे.
बरोबर,
आणि 3 वेळा पाण्याखाली जाऊन सुद्धा कुठल्याही प्रकारचं नुकसान झालेलं नाही.
हां
परंतु गाळ साठणं आणि 1-2 दिवस जोपर्यंत पाण्याचा फ्लो राहतो तोपर्यंत ही स्मशानभूमी बंद ठेवावी लागते, त्यासाठी पर्यायी व्यवस्था करणं आवश्यक असतं.
हां, बरोबर. आता नेमकी काय परिस्थिती आता तुम्हाला इथं जाणवून आलेली आहे?
आता परिस्थिती म्हणजे 10 पाण्याखाली कुंड अग्निकुंड गेलेलेच आहेत आणि वर 7 फूट अंतर राहिलेलं आहे आता वर पाणी वरच्या टप्प्यावर येण्यासाठी.
बर, हां
आम्ही आता वरचा टप्पा सुद्धा काही शेण्या आहेत, काही महत्त्वाच्या गोष्टी आहेत.
हां, नाही, मी तेच आता तुम्हाला विचारणार होतो की तुमचं आव्हान सुद्धा आता सोशल मीडियावरती आपण पाहत आहोत सगळेजण, की त्यांनी काल आव्हान केलं होतं की नागरिकांच्या कुठेही गैरसोय होऊ नये म्हणून इथं पर्यायी व्यवस्था सुद्धा आहे. तर तुम्हाला आता इथं नेमकं काय काय आवश्यक आहे तुम्हाला?
सर्वात महत्त्वाचं पहिल्यांदा काम असं असतं की रात्रीच्या वेळेस जे अंत्यसंस्कार मृत व्यक्ती होती त्याच्या अंत्यसंस्कार रात्री 10 पर्यंत आपल्या इथं वेळ आहे.
हां हां,
तर काही आता ज्यांच्या अंत्यसंस्कार इथं आणावं लागणार आहे तर त्यांना मी विनंती करेन की त्यांनी फोन केल्याशिवाय इथं येऊ नये.
हो, हां,
आणि ते फोन नंबर मी जाहीर करतोय नुकतंच सोशल मीडियाला सुद्धा सगळ्यांना बऱ्यापैकी माहितीच आहेत की फोन नंबर सर्वांचे.
हा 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 हा
आता परिस्थिती तर तशी बिकटच आहे.
हा हा
एकंदरीत इथं शेण्या जवळजवळ 1 लाख शेण्या इथं आता आहेत, त्या आता हलवायला लागणार आहेत.
हा
4 ते 5 तास लागतात ते हलवायला.
हो.
आमची बालाजी ट्रस्टचे संजय कदम इथं सचिव सुद्धा आलेले आहेत.
हा
आता सगळी टीम आमची इथं बालाजी ट्रस्टची बाहेर पडेल आणि ही पूर्णपणे इथं व्यवस्था नीट कशी राहील आणि नुकसान कसं टाळता येईल याचा प्रयत्न करणार आहोत.
बरं. हा टाळता येईल, बरोबर. आता हा जो पाण्याचा फ्लो वाढलेला आहे, म्हणजे पाणी धरणाचं पाणी सोडल्यानंतर ही परिस्थिती निर्माण झालेली आहे. आता ही पाणी अजून कुठपर्यंत वर येऊ शकतं?
ह्याचं मॅक्झिमम लेवल आपली आहे ती वरच्या टप्प्यापासून जवळजवळ 12 फुटा उंचापर्यंत येते आणि गॅस दाहिनी त्याच्यापेक्षा उंच आहे, परंतु लाईटची व्यवस्था नसल्यामुळे गॅस दाहिनी नीट तिथं चालू शकणार नाही, त्यामुळे गॅस दाहिनीचं तसं काही नुकसान होऊ शकणार नाही आणि रस्त्यापर्यंत पाणी येऊ शकतं.
हा बर बर हा हा बर बर हा
लास्ट अगदी आजपर्यंत रेकॉर्ड आहे.
बर. आता तुम्हाला हे सगळं करत असताना नेमकं प्रशासनाकडून तुम्हाला काय नेमकं इथं मदत लागणार आहे? कारण की आता आपत्ती व्यवस्थापनाच्या कायद्यानुसार साताऱ्यामध्ये रेड अलर्ट जाहीर केलाय आणि शाळांना देखील सुट्टी जाहीर केलेली आहे 2 दिवसाची, तर त्या अनुषंगाने तुम्हाला काय मदत लागणार आहे काही या?
हो, आता मी इकडे याच्या अगोदर माननीय RDC साहेब, पाटील साहेब आणि जे प्रांत साहेब आहेत त्यांना फोन केलेला आहे.
हम्म हम्म हम्म
त्यांना मी कल्पना दिली आहे की आज संध्याकाळ रात्री एखाद्या वेळेस पूर्ण स्मशानभूमी पाण्याखाली जाईल आणि अंत्यसंस्काराला प्रॉब्लेम येऊ शकतो, तर आपल्या इथं व्यवस्था करावी लागेल.
हम्म बरोबर.
त्या अनुषंगाने त्यांनी सांगितले की त्यांचे जे काही हे आहेत तहसीलदार साहेब वगैरे त्यांना इथं पाठवणार आणि मग इथली पर्यायी व्यवस्था कुठं करता येते का, शेड मारता येते का, याचा प्रयत्न चालू आहे.
हम्म हा बर. पावसाची जी परिस्थिती निर्माण होते प्रत्येक वर्षी निर्माण होते आणि या अनुषंगानं बालाजी चॅरिटेबल ट्रस्ट हे सज्ज झालेलं आहे आणि त्या अनुषंगानं सातारकर नागरिकांची कुठेही अंत्यसंस्कारासाठी अडचण निर्माण होऊ नये यासाठी त्यांचा प्रयत्न सुरू आहे. आताच त्यांचे टीमचे मान्यवर मंडळी येत आहेत आणि त्यांनी आता सांगितलं की शेळ्यांची जी अडचण होते पावसामध्ये भिजू नयेत यासाठी त्यांना ते हलवावं लागतं. मी साक्षीदार आहे, मागच्या वेळेस आपण स्वतः पाहिलं होतं ते.
बरोबर बरोबर.
तुम्ही काय सांगाल, आता तुमची सगळी यंत्रणा कशा पद्धतीने काम करते?
आता सर्वात महत्त्वाचं म्हणजे इथलं वस्तू हलवणं, इलेक्ट्रिक गोष्टी ज्या असतात जेणेकरून शॉर्ट सर्किट होऊ नये ते बंद करणं, गॅस दाहिनी जी आहे ती सुस्थितीत राहण्यासाठी प्रयत्न करणं, शेण्या हलवण्यासाठी नियोजन करणं, कारण शेण्या 1 लाख हलवायला जवळजवळ 4-5 तास लागतात, त्यासाठी जागा बघणं, यासाठी प्लॅनिंग चालू आहे.
हा बरोबर.
आणि त्याचबरोबर लोकांची सुद्धा शेवटच्या क्षणापर्यंत गैरसोय होऊ नये अंत्यसंस्कारासाठी यासाठी प्रयत्नशील राहणं, हा सगळा आमचा हे असतो प्रयत्न.
प्रयत्न. तुम्ही सातारकरांना काय नेमकं आव्हान कराल या Guruchya batmya कार्यक्रमातून?
मी एवढंच आव्हान करेन की खरं तर आम्ही त्यांना क्षमा मागतो की आम्ही अशा अडचणीच्या काळात त्यांना सहकार्य करू शकत नाही. सेवा जी आम्ही बालाजी चॅरिटेबल ट्रस्टनं व्रत घेतलेलं आहे की सातत्यानं सेवा द्यायचं. गेले 21 वर्ष बालाजी ट्रस्ट कैलास स्मशानभूमीच्या माध्यमातून सेवा करते, परंतु नैसर्गिक आपत्तीपुढे आम्ही काही करू शकत नाही.
आपत्ती पर्याय नाही. होय
परंतु जास्तीत जास्त लोकांनी सहकार्य करावं आणि गैरसमज न करता ही 1-2 दिवसात एकदा हे सगळं रुटीन झालं की परत पूर्ववतच चालू होईल.
होय
पुन्हा गाळ काढण्यानं काही नुकसान फॅब्रिकेशनचं होत असतं, शेड मोठ्या प्रमाणात आहे तिथं, ते शेड बाद होऊ शकतात.
होय, पत्र्याचे शेड्स बाद होतात.
15-20 लाखाचं 100% नुकसान नेहमीप्रमाणे होत असतं.
बरोबर. म्हणजे खरं तर ही महत्वाची गोष्ट आहे. म्हणजे Guruchya batmya कार्यक्रमाचा मूळ हाच हेतू होता की आज या ठिकाणी प्रत्यक्ष येऊन आपण हे का चित्र दाखवतोय. आपण पाहत असाल माझ्या कॅमेऱ्यामधून तुम्हाला हे सगळे चित्र स्पष्ट दिसतंय. या ठिकाणी काय नेमकी परिस्थिती दिसते बघा. आज कृष्णा नदीचं सगळं पाणी या अग्निकुंडाचा जो खालचा थर आहे या थरापर्यंत पोहोचलेला आहे आणि याच्यावरनं सर्व पाणी वाहत येत आहे. आणि वाहत आल्यामुळे येथील जे पत्रे आहेत, येथील जे अग्निकुंडाचं जे काही मटेरियल आहे, ज्याची बांधणी केलेली आहे, ह्याला निश्चितच धोका येतो.
पावसाच्या काळामध्ये हे प्रमाण वाढतं आणि हे वाढत असल्यामुळं ओघानं इथं अंत्यसंस्कार येण्यासाठी लोकसंख्या वाढती.
हा हा
एक अंत्यसंस्कार केल्यावर ते तिसऱ्या दिवशी त्याचा तिसरा विधी केला जातो, त्यामुळं तिथंच त्याची राख असते.
बरोबर. हा हा
परंतु आम्ही यावेळेस सगळ्यांना विनंती करतो की दुसऱ्या दिवशी तिसरा विधी करा, जेणेकरून ती राख हरवली की म्हणजे लगेच दुसऱ्याला पर्याय व्यवस्था करता येते.
बरोबर आहे.
कमी जे अग्निकुंड आहेत त्यात जास्तीत जास्त अंत्यसंस्कार कसे करता येतील याचा आम्ही प्रयत्न करत असतो.
हा
त्याचप्रमाणे रात्री उशिरा कुणी येऊ नये, कारण इथं लाईटची सोय बऱ्यापैकी कट करावी लागेल लाईट, कारण लाईट जर ठेवली तर शॉर्ट सर्किट व्हायची शक्यता असते.
बरोबर. हो
रात्री 9 नंतर तर अजिबात आणू नये आणि विचारल्याशिवाय, फोन केल्याशिवाय, संमती मिळाल्याशिवाय कुणी अंत्यसंस्काराला आणू नये असं मी सगळ्यांना विनंती करीन.
बरोबर आहे. हो, आता आपण पाहतोय की ज्या ठिकाणी पाणी पातळी आली, आता आपण पाहतोय की या ठिकाणी आपल्याला दिसून येते की पाणी कुठपर्यंत आलेले, सगळी पूर्णतः अग्निकुंड ही खालच्या थरातली जी आहेत बालाजी चॅरिटेबल ट्रस्ट मध्ये आल्यानंतर आपल्याला जिथं प्रामुख्यानं ही होती. एकूण किती अग्निकुंड सगळी मिळून आहेत आपली?
एकूण 18 अग्निकुंड आहेत आणि 2 गॅस दाहिनी,
हा हा, म्हणजे 18 अग्निकुंड आणि 2 गॅस दाहिन्या. तर ह्यामधली आता ही आपल्याला दिसत आहेत ही खालची एकूण किती आहेत?
10 अग्निकुंड पाण्याखाली गेले.
म्हणजे आता साधारणतः 10 अग्निकुंड पाण्याखाली गेली आहेत. म्हणून त्यांनी आवाहन केलेलं आहे की कुठेही सातारकरांची गैरसोय होऊ नये यासाठी विशेषतः अगोदर संपर्क साधल्याशिवाय, म्हणजे आपल्या कर्मचाऱ्यांचे नंबर देखील त्यामध्ये दिलेले आहे. प्रामुख्यानं सातारच्या प्रत्येक नागरिकांच्या हितासाठी, जिव्हाळ्यासाठी ही बालाजी चॅरिटेबल ट्रस्ट आणि राजेंद्र चोरगे यांचा प्रयत्न, अथक प्रयत्न सुरू असतात. त्यांना आपल्या सगळ्यांची साथ पण तितकीच महत्वाची आहे. आजच्या या कार्यक्रमाच्या माध्यमातून मी संबंधित प्रशासनाला, विशेषतः जिल्हाधिकारी जितेंद्र डुडे असतील आणि त्यांचे सर्व प्रशासनाचे अधिकारी आहेत, आज सातारकरांच्यासाठी जी महत्वाची जी समजली जाणारी शेवटची अंत्यविधीची जी संस्कार आहे तो चांगल्या रीतीनं होण्यासाठी बालाजी चॅरिटेबल ट्रस्ट सज्ज आहे. त्यांचं यंत्रणा, त्यांची व्यवस्था पण चोख आहे. मात्र आपलं देखील तितकंच मोलाचं सहकार्य मिळणं गरजेचं आहे. हाच खरा तर या बातम्यांचा विशेष आढावा आहे. मी व्हिडिओ जर्नलिस्ट सुनील रणदिवेसह गुरुनाथ इथं रजा घेतो. तोपर्यंत काळजी घ्या, सुरक्षित राहा आणि पाहत राहा Guruchya batmya.